काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणापावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. बघा, देशपांड्याची ती पोर चालली त्या गोसावड्याच्या कीर्तनाला. काय प्वार हाय, तिला ना दीस समजत ना रात. अहो बऱ्याच बायका नादी लागतात त्या गोसावड्याच्या. शहापूरची सतीबाई सारखी येते म्हणे चाफळला. अहो हे तर काहीच नाही, कऱ्हाडमधील देशपांड्यांची अक्का नामक पोर ह्या वेणीगत विधवा हाय ती, ती घरातून पळून चाफळातच राहायला आलीय म्हणे. राशीवाड्याची अंबाबाई पण त्या धटिंगणाचे भजन करते म्हणे. अव चूल आणि मूल ह्यो बायल्यांचे कार्यक्रम. हा धटिंगण काय म्हणून बायकासनी परमार्थाचा नाद लावतुया. अव जसं शिवाजीराजानं दीक्षा घेतली तशी स्वामी घसरंडीला लागली पगा. ह्या गोसाव्याला राजकारणावर बोलून करायचे काय? एकदा माणूस राजकारणात शिरला की त्याचे अधःपतन आलेच बघा. ज्ञानदेव एकदम साना माणूस बघा. ज्ञानेश्वरी लिवली अन संपले म्हणे की माझं काज, लगबगेनं देहच ठेवला. हा गोसावडा समद्या क्षेत्रात लगलग लगलग करतो न्हवं का? समर्थांची ही निंदा देशपांड्यांच्या वाड्याभोवती जमलेली कुटाळ मंडळी करीत होती. कोल्हापुरात पाच सात ठिकाणी अशा प्रकारची समर्थ निंदानालस्ती केंद्र सुरू झाली होती. धर्माची अन समाजाची चिंता लागलेली काही विद्वान मंडळी अत्यंत निष्ठेने आपला बहुमोल वेळ खर्च करून या केंद्राचे संचालन करीत होती. अशा प्रकारची निंदा ऐकणे आता वेणाबाईंच्या अंगवळणी पडले होते. कित्येकदा ती कीर्तनास निघाली म्हणजे चौकाचौकात काही तरुण तिला पाहून मोठ्याने जय जय रघुवीर समर्थ असे म्हणत. हे सारे आपल्याला उद्देशून आहे हे तिच्या लक्षात येई. तिला पाहून एखादा तरुण दुसऱ्यास म्हणे, आज कीर्तन नाही होणार, तो गोसावी चाफळास परत गेला की दुपारी.
जणू आपणास काही ऐकू आलेच नाही अशा आविर्भावात वेणाबाई चालत राही. तिचे मन कमालीचे स्थिरावले होते. ती खूपच अंतर्मुख झाली होती. ऐरणीचे मोठे सामर्थ्य तिच्या अंगी एकवटले होते. व्याघ्राची निर्भयता तिच्या अंतर्यामी ओतप्रोत भरलेली. माता थोर की पाहता जनी ते मल कढी पृथक भाजनी. धन्य माझी निंदक जननी जिव्हा करुनी क्षीळिजे. वेणीने जे जीवनव्रत स्वीकारले होते ते अंधतेने स्वीकारलेले नव्हते. तिने डोळ्यांसमोर जे ध्येय ठेवले होते ते एक मोठे दिव्य होते. त्यासाठी फार मोठ्या त्यागाची, फार मोठी सहनशक्तीची, विलक्षण मनःसंयमाची किंमत तिला द्यावी लागणार होती. हा निंदेचा काळ जणू वेणाबाईंच्या परीक्षेचा काळ होता. प्रत्येक माणसाच्या जीवनात असा परीक्षेचा काळ येतो. सामान्य माणूस अशावेळी मनोविकारांना बळी पडून भावनाधीन होतो. आपल्या स्वरूपापासून विचलित होतो. पण वेणाबाई ही अभिजात थोर होती. ती बालपणापासूनच फार वेगळी होती. ज्या मातीने देवाने वेणा निर्माण केली होती ती माती फार वेगळ्या जातीची होती, वेगळ्या गुणाची होती. वेणा मनाने कोमल असली तरी तशी खूप कणखर होती. या निंदेने ती विचलित झाली नाही अथवा तिचे समर्थांकडे जाणे बंद झाले नाही. एवढेच नव्हे तर लोक असे नावे ठेवतात हे तिने एकदाही समर्थांच्या कानावर घातले नाही. तिची ही तितिक्षा स्त्रीसुलभ नव्हती, स्त्रीजातीला शोभणारी नव्हती, पण या तितिक्षेमुळे ती अवघ्या स्त्रीजातीस भूषण ठरली. समर्थांच्या अनुग्रहामुळे, समर्थांच्या कीर्तनश्रवणाने व त्यांनी दिलेल्या मंत्राच्या नामसाधनेने वेणा कमालीची प्रगतिपथावर होती. तिची आंतरिक उत्क्रांती नव्हे तर चक्क क्रांती तिला स्वतःला स्पष्टपणे जाणवत होती. अनेक पारमार्थिक दर्शने, श्रवणादी अनुभव तिला येऊ लागले होते. तिची वृत्ती हळूहळू निवळत चालली होती. तिची मेधाशक्ती जागृत झाली होती. हळूवार अंतःकरणात काव्यस्फूर्ती होऊ लागली होती. त्या वेळची तिची मनःस्थिती, तेव्हाची तिची आंतरिक अवस्था या काव्याद्वारे प्रगट होऊ लागली. असो. साधकहो, परमपूज्य वेणास्वामींची लोक करत असलेली निंदा पाहून त्यांच्या आईवडिलांची झालेली अवस्था आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.